खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा.
सर्वांच्या पाठ आहे, सर्वांच्या पाठ आहे. खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा. मग काही कमवायचे की नाही? यावर्षी शेतीला, शेतीमध्ये घाटा लागला, मग शेतकरी पेरणं सोडते का? यावर्षी शेतीमध्ये घाटा लागला म्हणजे शेतकरी शेती पेरणं, शेत पेरणं हे सोडत नाही, तो प्रयत्न करतो. तसं प्रयत्न करत राहा. प्रयत्न कराल तर प्रयत्नांती परमेश्वर है ना? लक्षात ठेवा, जन्माला आला तो मरणार, त्यात काही शंका नाही. जन्माला येणं महत्वाचं नाही, पण या जगाचा अंतिम निरोप घेत असताना सज्जन म्हणून देह ठेवणं हे माणसाच्या आयुष्यातली सर्वात मोठी कमाई आहे. काय आहे? जन्माला येणं हे विशेष नाही आहे, पण जन्माला आल्यानंतर तेव्हा तुम्ही मराल, मरावं लागते, पण सज्जन म्हणून देह ठेवणं ही आपल्या आयुष्यातली सगळ्यात मोठी कमाई आहे. हा माणूस होता, पण खरंच सज्जन होता. छत्रपती शिवाजी महाराज अमर आहेत, अमर, अमर आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय घेत असताना लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येकाच्या मनामनात आहेत, प्रत्येकाच्या हृदयात घर करून बसले आहेत. मला तुम्ही सांगा ना, असा राजा खरंच झाला नाही का? कारण छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांना सोबत घेऊन जे लढले, ते लढले असताना जिंकलेच, जिंकण्याकरता लढले. म्हणून म्हटलंय कवीनं की एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजतं गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतं गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर, राजावर, राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतं गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतं गड किल्ल्याच्या दगडावर.
वार सहन कुणाकरता केले? रयतेसाठी. वैदिक धर्माची छत्रपती शिवाजी राजांना रयतेसाठी तळमळ होती. असा राजा झाला नाही. छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर पुढे सप्ताह झालाच नसता. छत्रपती शिवाजी महाराज हे जर अवतरी झाले नसते तर मंदिरं हे भंगले असते किंवा ती तोडले. म्हणून आज शिवजयंती आहे. एकदा जोरात महाराजांचा जयकार करा. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हा राजा कसा आहे माहिती आहे का? ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांवर संस्कार टाकणारी कोण आहे तर ती आई आहे, आई जिजाबाई. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी.
छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आईच्या उदरामध्ये होते तेव्हा जिजाबाईला डोहाळे व्हायचे. त्यावेळची अवस्था पाहल्या जात नव्हती. गुहार मज बघवेना, स्त्रियांची अवस्थाची दैना पाहावेना. ये रे ये रे रघुनंदना, कधी येशील मनमोहना. बालपणापासून संस्कार दिले. छत्रपती शिवाजी महाराज यांनी लहानपणामध्ये शूरवीरांच्या कथा आईच्या मुखातून ऐकल्या. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आईच्या उदरामध्ये होते तेव्हा जिजाबाईने रामायणातील अरण्यकांडातील प्रभू रामानं खरदूषणाचा वध केला, खरदूषण अशा राक्षसांचा वध केला, अशा कथा ऐकल्या आणि म्हणून ते संस्कार शिवावर पडले. असा राजा झाला नाही, होणार नाही. त्यांचं नाव शिव आहे आणि आपली कथा सुरू आहे ते शिव महापुराण आहे.